नरसिंह जयंतीनिमित्त माऊलींच्या मंदिरामध्ये नरसिंह अवतार चंदन उटी साकारण्यात आली. उन्हाळ्यातील उष्माचा श्री संत शिरोमणी माऊलींना त्रास होऊ नये यासाठी समाधीवर चंदन ओटी साकारण्याची परंपरा आहे. चैत्र पाडव्यापासून या ओटीला सुरुवात होते. दररोज दुपारी चंदनाची ओटी माऊलींच्या समाधी मंदिरावर साकारली जाते. विविध रूपे साकारत माऊलींच्या समाधीवर शुद्ध चंदनाचा गारवा दिला जातो. त्याच स्वरूपात नरसिंह जयंतीनिमित्त नरसिंह अवतार साकारण्यात आला होता. भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी समाधी मंदिरात असल्याची माहिती ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांनी दिली आहे. नरसिंह जयंतीनिमित्त सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे हरिभक्त परायण तुकाराम महाराज मुळीक यांचे जन्माचे कीर्तन सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये पार पडले. यावेळी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे विश्वस्त योगी निरंजननाथ हे उपस्थित होते. या मनमोहक नरसिंह स्वामींच्या अवताराचं दर्शन घेताना भाविकांनी मोठी गर्दी केली होती. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.